राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा मित्रांनो, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 ऑनलाईन नाव नोंदणी सुरू. नेमकी मुदत किती व कोण नोंदणी करू शकतो हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, 12 वर्षानंतर आपल्याला वरिष्ठ वेतन श्रेणी व 24 वर्षानंतर निवड श्रेणी लागू होत असते. त्याआधी आपल्याला प्रशिक्षण घेणे आवश्यक असते. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकी मुदत किती व प्रशिक्षण ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे हे परिपत्रकाच्या आधारे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासन दिनांक 11 एप्रिल 2025 या ठिकाणी दिलं आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 करता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत या ठिकाणी त्यांनी दिलं आहे. बघा मित्रांनो, आपण डायरेक्ट बघूया. प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीकरिता परिषदेच्या www.maa.ac.in म्हणजेच maa.ac.in या संकेतस्थळावर प्रशिक्षण या टॅबमधील वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक 30 एप्रिल 2025 पर्यंत 12 वर्षे अर्हता सेवा पूर्ण करणे अनिवार्य राहील. म्हणजे ज्यांना 30 एप्रिलपर्यंत 12 वर्षे पूर्ण झाले ते नोंदणी करू शकतात. निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी 30 एप्रिल 2025 पर्यंत एकूण 24 वर्षे सेवा पूर्ण होणे बंधनकारक आहे. अपूर्ण असेल तर नाव नोंदणी करता येणार नाही. प्रशिक्षण नोंदणी हे महत्त्वाचं बघा मित्रांनो, प्रशिक्षण नोंदणी दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून 25 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देता येणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो, 15 एप्रिल ते 25 एप्रिल पर्यंत आपल्याला नाव नोंदणीची सुविधा देण्यात आलेली आहे. तरी ज्या ज्या मित्रांचं बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर 15 तारखेपासून नाव नोंदणी करून घ्यावे. सदर ते प्रशिक्षण हे महत्त्वाचे आहे. मागे 2-3 वर्षे सदर प्रशिक्षण ऑनलाईन झाले, परंतु हे प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांच्या मार्फत एकाच कालावधीत घेता येणार आहे. या ठिकाणी त्यांनी गट पाडलेले आहेत, प्राथमिक गट, माध्यमिक गट, उच्च माध्यमिक गट, अध्यापक विद्यालय गट. अशा प्रकारे सर्व शिक्षक बांधवांनी लवकरात लवकर नोंदणी करावी ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.